मुंबईप्रमाणे पुण्यात सुद्धा अशीच तयारी सुरू आहे. सर्वजण आपल्या लाडक्या बाप्पाला उद्या निरोप देतील. मुंबईमध्ये सुद्धा अगदी जय्यत तयारी आहे. किनाऱ्यांवरती असू देत किंवा जी नैसर्गिक स्थळं आहेत आणि त्याचबरोबर कृत्रिम तलावांचा सुद्धा निर्माण करण्यात आलेला आहे आणि या सर्व ठिकाणी भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनानं सुद्धा कंबर कसलेली आहे. पुण्यात मोठ्या मिरवणुका निघतात आणि पुण्यात सुद्धा गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी प्रत्येक जण हर तऱ्हेचे प्रयत्न करतोय. तसंच जलप्रदूषण टाळण्यासाठी गणेश भक्तांना अमोनियम बायकार्बोनेटचं वाटप सुद्धा केलं जात आहे.
आमचे 23 प्रमुख घाट असतील, आमचे 50 विसर्जन बांधलेले हौद आणि साधारणतः तेवढेच 50 मेटल आमचे नाही का टँक्स, अशा संदर्भामध्ये ही जय्यत तयारी आहे. हे होत असताना साधारण 3500 कर्मचारी या सगळ्या कामावर काम करणार आहेत. साधारण 25 ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे सुद्धा बसवलेत की कुठल्याही प्रकारची चुकीची घटना घडू नये किंवा त्या संदर्भामध्ये इतर काही गोष्टीचा चुकीचा सामना त्या ठिकाणी व्हायला नको. महानगरपालिका आणि पोलिसांना या दोघांनाही, दोन्ही प्रशासनाला त्याच्यावर अत्यंत बारकाईने लक्ष ठेवता यावं अशा प्रकारची निश्चित तयारी आहे.
अमोनियम बायकार्बोनेटचा वापर करायचा जो होतो तो नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचवण्यात यशस्वी झालेलो आहोत आणि नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आतापर्यंत गोलेरस्ता क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात साधारणपणे 60 सोसायट्यांनी एकत्र येऊन 60 सोसायट्यांनी त्यांच्या त्यांच्या सोसायट्यांमधल्या गणपतींसाठी अमोनियम बायकार्बोनेट नेलेलं आहे. त्याचबरोबर जवळपास 650 नागरिकांना आम्ही 1800 किलो अमोनियम बायकार्बोनेटचा वाटप केलेला आहे.